अर्थसंकल्पीय तरतुदीमुळे रिपीट अर्थसंकल्पीय तरतुदीतून धुळे शहरातील तीन रस्त्यांसाठी चार कोटींचा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला प्राप्त झाला आहे. सदर या रस्त्यांची पाहणी आज धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केली. सदर रस्ता अर्थसंकल्पीय तरतुदीतून धुळे शहरातील तीन रस्त्यांसाठी चार कोटी रुपये निधी प्राप्त झाला असून आज सदर या रस्त्याची सुरुवात करण्यात आली. सदर रस्ता हा देवपूर बसस्टँड ते नगावबारी या रस्त्याचे डांबरीकरण सुरू असून या कामाची पाहणी आज धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केली. सदर यावेळी ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता एजाज शहा, इंजिनियर ए बी पाटील, एम आय एमचे नुरा शेख, आसिफ शहा, वसीम अक्रम आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. सदर रस्ता उत्कृष्ट दर्जाचा व्हावा या उदात्त हेतूने आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी यावेळेस सदर रस्त्याची पाहणी केली.
पाणी करा विचारलं का?
तुम्हाला स्कीमचं नाव
पहली बात तो तुम्हारा काम है कि मैं मैं ये शुरू करने वाला हूँ या मुझे ऐसी ऐसी अड़चन आने
हम लोग रिक्वेस्ट उनसे करते हैं.
तो वैसा नहीं चलता.
हम लोग रिक्वेस्ट करते हैं उनको उधर एक दिन इधर भी.